आईला पाहुणे येईना अजून. दोन्ही पाहुण्याला फोन केलाय पण येईना काय अजून. दुपार ऊन झालंय, अजून काही येईना. घरात कामं पडले लागन तेवढे शेतीत, पण पाहुणे काय येईना बुवा. आता इथे पाहू, आता इकडे वाट पाहू जरा, बघू काहीतरी आता. तोवर बसावं आपण मा मते. दिवस पार वर आला आता. बघू आता इथे एवढ्यात पाहुणे बी आता. मग पाहू आता काहीतरी इथे तेव्हा आले तर घालू राम राम, नाही तर मग बसले आता गडीवर पाहुण्याची वाट पाहत. बकुळा.
काय?
ए बाई, पाणी आण ग थोडं प्याला.
आले दादा.
बर. अरे मित्राला फोन लावला पण काही आहे ना, मित्र बी मावाला अजून.
हाय का?
राम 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 राम. बसा. कसं काय, बरं ना आपलं?
हा बरं.
व्यवस्थित?
हा व्यवस्थित चालेल.
संघ कुणी नाही आणलं का तुम्ही?
नाही, काय सगळं कसं माहिती का आता ते नवीन नाही.
हा?
पाहुणे राम राम.
ओ राम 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 राम, या. राम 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 राम, बस.
काय ऊन पडलो हो.
अहो दिवसभर आला वाट पाहता पाहता पार टाइम झाला, कटाळलं म्हणलं आता का नाही वावर जा.
आम्हाला आहे ना?
हे कोण मुलीचा मामा आहे का?
नाही नाही.
मग?
तुम्ही? अहो, मी मुलगी पाहायला आलोय.
मी मुलगी पाहायला आलोय.
हा?
मी पण
मुलगी पाहायलाच आलोय.
मी मुलगी पाहायला आलोय.
कुठले आहे तुम्ही?
मी याचे नगर सुलते.
नगर फुलचे? एकाच तालुक्यातले म्हणजे.
तुम्ही?
मातोटांचे.
जा पा जवळचेच आपण.
नाही होत, दोन मुली वाटतं यांना.
असं पण मग काय घेऊ पाहू ना आपण दोघे पण.
चालेल चालेल, त्याच्यामुळे तर दोघांना फोन केले असेल ना.
हा
एकच मुलगी आहे.
हा असं अंदाज. हा
मुलगी एकच आहे.
हो.
मग दोन दोन काल बोलवायचे.
आता म्हणलं तुम्ही येत्या का नाही, मग यांना फोन केला दोन्ही.
हा पण तुम्हाला फोन म्हणलं येऊ राहिले मी.
पण आता यांचा फोन आला.
पाहुणे हरकत नाही, तुमच्या तकदीरात असले तर तुम्हाला भेटेल. मी जर पसंत पडलो तिला, तुम्ही नवरदेव आहे ना?
हा
हा नक्की, मग ठीक आहे.
तुम्हाला सांगा माहिती अडचण आहे, शक्यतो मलाच करू द्या.
तुम्ही करा भाऊ.
हा असं मग तुम्ही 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 थांबून घ्या वाटलं सर.
बकुळा, ए बाई, पाणी
हा दादा.
ते आता मुली ठरवील काय करायचं ते.
आण ना बाई.
पाणी आणू?
हो.
पाणी पिऊन आलो आम्ही, पाणी नका मला.
चहा बी काही?
नाही नाही, नंतर घेऊ आपलं चांगलं झालं.
बरं ठीक आहे. इकडे बाई.
मुलीलाच बोलव तुम्ही.
बोला मुलीलाच बोला.
बस बाई.
बसू का इथं?
ये बसा ना, ये
हा बस बाई,
नाही बस.
उमराव नाही बसू.
बस.
हो उमराव नाही बसू, ये बसा बसा नाही पुढे ये.
काय नाही, बस बस बस.
तुम्ही सरका ना तिकडं.
काय हो मला पाहायचंय तुम्हाला.
तुम्ही सर.
पहा ना.
हा, बस.
पाहुणे एकदा त्यांची परीक्षा होऊन द्या का मी बोलू?
नाही त्यांची वाहू द्या ना.
बरं विचारू का नाव का?
मग विचारायचं पा.
बाई किती नवरी झाली धावली?
काय
किती नवरा आहे?
दादा, काय विचारायले असं?
ते दुसरं लग्न आहे आता.
दुसरं आहे का?
हा.
मग पहिल्या ठिकाणचं काही नाही ना पोरस्वार?
नाही नाही, काहीच नाही, काही नाही.
मग त्याला त्याने वापरेल नाही लई.
तो करोनात मेला, टाळी लावून दिली पुरीची, मुळाला आली तिकडे, करोनात मरून गेला तू.
हा असं ना, हा का असं.
असं आहे का?
मग
नाव काय तवलं?
बकुळा.
बकुळा
हा.
बाई इकडे सर.
का?
चावनाट दिसतंय ते पाहुणं थोडं.
जन्मतारीख काय चालली?
आता काय फक्त 32 चालू आहे.
32 आहे का?
हा.
माहिती आहे तीस आहे.
33?
हा.
तुम्ही तर सगळे ढवळे झाले.
अहो डवळे झाले, काय नाही केले अजून ना. आता काय त्याला उद्या, अहो उद्या काय करतो लगेच, त्याला काय टाइम लागतो.
मा एक केस ढवळा नाही अजून.
मग
बरं तुला मावशा किती?
4 आहे.
एवढ्या?
हा मग आता माझी बहिणी जास्त आहे ना.
आमचा इस्तार मोठा आहे.
हा
हा का? मला मामा एकच आहे.
हा का?
मग आणायचं ना संग.
हा त्याचं लय काम नाही झालं मोठं.
असं.
हा तो म्हणत, तो म्हणत या मामाचाच फोन आला बा, भाऊ जुळला काय?
तर मला नाही वाटत तुमच्या संघ नाही म्हणलं तुम्हाला नाही वाटत माणसात असून.
म्हटलं आता सांगू त्याला.
बर मला पाहायचं काम चाललं.
बरं थांब त्याला सांगतो. हॅलो, नंतर कॉल करतो. हा जमाजमीचं काम चालू आहे. हा तुला म्हटलं चालतं, आला नाही तू. हा तो मग असंच काम राहते.
पाहुणे मी बोलू का आता?
बोला ना.
आटोपलं का त्यांचं वालं?
हा चाललंय अजून, बोला ना तुम्ही बोला.
हो अहो मी विचारू राहिलोय.
हा तुमचं असं आहे पाहुणे आणि मामा आणि माझा इकडं बोलून घेताय.
एका एकाच मी एका एकाचं जाऊ द्या.
कसं काय आता?
बरे बाय, मामा काय आला नाही मामाला.
हां बर.
मामा काय मोठा आहे, त्याचं पेटलं तरी जायचं नाही, त्याला काय करायचं आपल्याला, बरं आहे की नाही?
हां हां पण त्याच्यात मला कळत आहे ना तू काय मानुषीची ते तुमचे मामा बी काय जातवाने ते.
काय? हा बरे बाय, मला काय पोरस्वार नाही.
बर.
माली एक लग्न व्हायले, एक लग्न व्हायले.
हां
मा बायको आहे ना कॅन्सरनं मिली, दुसरं काहीच नाही.
बर. हां तुम्हाला नाही ना तिचा काही कॅन्सल बिन्सल नाही ना काही लागू झाला?
आणि मग तुम्हाला काय? अहो तो काय संसर्जन्य रोग आहे का कॅन्सर?
नाही मग आमच्या पुरीचं वाटोळा नका करू
हा
हा
बाबा.
तो संसर्जन रोग काल माहिती आहे काय?
नाही नकोच ना दादा, यांना विचारून घ्या.
नको का?
तुमचं नका जाऊ द्या. यांना अहो तुमच्या बायकोला कॅन्सर होता
अरे बाई ए, अगं तुम्हाला अहो तुम्ही मा पावत घ्या,
मग तुम्हाला लागलं तर
मग
तुम्ही मा पाहायचं का अगोदर?
तुमच्या जास्त तुमचं जाळ करा,
काय पाहायचं तुमचं?
जमीन जागा धन दौलत
तुमचं पाच.
तुमच्याहूनच कळू राहिलं काय असेल तुमच्याकडं.
काय?
हां
अहो लय मोठे माक
तुमचं मोठं जाऊ द्या तिकडं.
पण ते पाहुणे एवढं लांबून येले, आम्हाला बोलू द्या ना त्यांशी यांशी.
कोणला? अहो आपलं जुळलं तर ते काल बोलतील मधी.
अहो बोलायचंय तर मग त्याच्यासाठी तर आलो ना मी. तुमचं
म्हणजे
हां
बोलणं तुम्ही शॉर्टकट मध्ये बोला, महत्वाचं हे काय भाजीपाला नाही हा.
बरं मग
हां
पाहुणे तुम्ही आले ना बोल, मग त्याच्यामुळेच मी तुम्हाला, अहो तुम्हाला मोठे पाण्यात दिलं
तुमच्या आधी मी आलो की नाही? आणि मग मग तुम्हाला म्हणलं गप्प पडून राहा,
पण आता ऐका ना, तुम्ही
ना राव. तुम्ही आपू एका शिवा शेजारचे म्हणून मोठ्या पाण्यात दिला तुम्ही
मग तुम्हाला वाद करायचे का आपल्या दोघांचे?
सांगित,
नाही ना, तुम्ही नगर सुलचन मी.
मग
अहो ऐका पाहुणे, आता तुम्ही सांगितलं आमच्या बायकोला कॅन्सल होता, आमच्या पुरीने तिकडं कच्चा खाला, याला जर असलं तर म्हण मग मला आजार होईल.
हा मग
अहो याच्यावरूनच काय समजायचं ते समजून घ्या पाहुणे, तुम्ही
अरे तुम्ही उन्हाने म्हातारे होत चालले का हो? उन्हाने म्हातारे होत चालले का?
अहो उन्हाळा नाही ना.
काय समजायचं समजून घ्या ना.
मग
तुमच्या बायकोला कॅन्सर होता.
आता तुम्ही पहिले जर बोलले नसते मा बायकोला कॅन्सल होता, मग पुरीना कचक नसते, मग तुम्हाला पास केलं असतं.
तवले का
हा
नाही नाही
ये
नाही शेजारचे खेळायला आले,
आपल्या पुतण्याची आहे ते.
तो खेळायला बोलावले का?
हा
खेळायला येते माझ्याकडं ना.
हा ते
बरं आता बोलू का मी
टाइमपास.
पोराशिवाय होत नाही तुला बा.
हा
दोन शब्द बोलू का मी? पाहुणे हे जास्त बोलण्यात मजा नाही, तुम्हाला अनुभव आहे प्रपंचाचा याचा त्याचा, या पोरांना काय अनुभव नसतं.
बर. हां हां
दुर्दैवाने अशी का माझी बायको सुद्धा आहे ना कोरोनामध्ये गेली.
रामकृष्ण.
हा आणि घरी 10 एकर जमीन आहे
हा हा
बर.
आणि पोरसोर काय झालं नाही तिला.
अहो याची कोरोना नाही गेली, यानं बायको मारून टाकेले.
कोणा
हा यानं
यो बाबू
या बाई हे ना काही आरोप करू राहिले, काय अर्थ आहे का याला?
हा एरीत टाकेले एरीत.
बाई बकुळा,
हा 25 वर्ष जेलमध्ये होता.
राम.
शिवाय शेजारी जे आम्ही दोघं.
हो, त्याचं काय बी ऐकत हो. माझं वयच आता 35 वर्षाचं वय आहे.
हा? हा?
आयला आता काय
आणि मुलीचं वय काय 32 सांगितलं ना तुम्ही.
फार कोळकोळा झाला याचं लग्न करते.
काय करावं आता बकुळा?
हा रातोरात येईल तुला कापून टाकील.
कोणता पास आहे बाई तुला?
दादा, मला लग्नच नाही करायचं. काय पाहुणे आले असे?
काही कळानाच.
एकाची कॅन्सर न मेली, एकाने विहिरीत टाकून दिली.
आता काय करावं नेमकं?
नाही नाही नाही, या बाय त्याच्यावर भरोसा ठेवू नका.
हां.
मी माझ्या गावातले तुम्हाला 50 लोक सांगाल ना.
50 काय मी आका तालुका गोळा करतोय याचं डायरेक्ट ये रोकड डावर यायचं.
कोरोनामध्ये गेलेली आहे माझी मंडळी. 10 एकर जमीन आहे, चांगलं आहे आणि मला समाजसेवा करायची इथून पुढे
हां, बर.
हा असंच बाय पाहत येतो
आहे ना. हा, इथून पुढं तिनं फक्त घरामध्ये करून घातलं ना मला तरी मी त्याच्यावर समाधानी
बर. हां
मग ते घालायला द्यायची आपल्याला, काय काल द्यायची.
राहील. हा, 10 एकर
तुमच्याकडे काय काय?
हां हां.
जमीन आहे, मोबाईलचा टावर आहे माझ्या शेतामध्ये, त्याचा मला 7,000 रुपये महिना
बर.
हा त्याच्यावर वर लटकेल राहतोय, खाली नाही उतरत.
येतो. म्हणजे आपण नवरा बायकोनी काम जरी नाही केलं तरी 200 रुपये रोज आपल्याला घर बसल्या येतो.
हा
बर.
हा का?
मस्त हॉटेलमध्ये जरी जेवलो आपण, आईश करायची इथून पुढं आपल्याला.
हां.
हा बघा, तुम्हाला पसंत असेल तर होकारा द्या, मला फोन करा.
तिकडे नगरसूल जवळ आहे माहिती आहे ना, रेल्वे स्टेशन आहे तिकडं.
काय आला तिचं काय?
हा रेल्वेच्या रुळावर लुटून दिली तू.
काही
पहिली तरी एरी टाकली तुला तर रुळा खाली झाली.
नाही पाहुणे, यांचं काय ऐकू नका, ओळखीचे पण नाही बरं का, काही बी आरोप करू राहिले.
हा,
का हो?
हा,
बरं बी होतं पाटल्याचा वास किती लांब जातो, जातो का रे?
गजला आमचं. हा,
जागी चेटीतच सुटत.
आता जर बोललं तर शो बातमी कुठं तिकडे नाही.
हा
मग आता ये तर बा अंतर किती काय, 10 किलोमीटरचं अंतर आहे आमच्या दोघांचा.
पण याची माझी ओळख पण नाही ना, काही बी आरोप करू राहिले ना,
हा का?
हा
पण ओळख नाही ना. जरी गाव मोठं मोठं, आता नगरसूल मोठं गाव आहे, आमदाराचं गाव आहे, तिथं
हा तुम्ही
मग आता
आमदार होऊन गेले.
सांगा, पहिली बायको जर एरी टाकली आहे ना, आता ही गोड बोलून ना हा रेल्वे स्टेशनच्या रुळावर
ते खोटं बोलू राहिले, काहीतरी खोटं बोलू राहिले
आता नाही मारायची, एक मारली काय सगळ्या मारायलाच का?
झोपायचं ना तिला. हा समजेल तुला.
पाहुणे.
मग आता
हो, तुम्हाला पसंत कोण आहे? माझ्याकडे बघा तुम्ही नीट व्यवस्थित. त्या मुली त्या ढवळ्या केसावाला पसंत नाही का?
माझी पोर सांगन ती, आपल्याला तोच पाहुणा पसंत वाटत.
कोणता?
नाही दादा, मला तर हेच बरे वाटत.
हा
मुलीला विचारावं तुम्ही.
अरे बाई, तो पाहुणा चांगला आहे.
तू नीट पाय बाय का नीट.
हा
एक दात नाही दादा, केस सगळे ढवळे पट्ट.
ए दात उद्याच बसली तुम्ही, दाताचं काय घेऊ बसली.
दात काल पण त्याशी म्हैस धुवायला गेलं ते पाहुणं, तेव्हा दात पडले त्यांचे.
हा मासाडा लात मारली.
आता त्यानं माप दिलं बाई त्याशी.
हा का?
हा
मग
काय करावं आता
पाहुणे तुम्ही आहे ना बरं.
आता काय करायचं?
दादा?
हा?
मला पण मग ते पटतच नाही होते. कसे आहे ते?
आता
कसे म्हणजे वास येतो का मावाला?
हे पा बरं आता यांचे.
नाही नाही, वास येतो का मावाला तुला?
अहो कपडे पा, ते सॉक्स, तुमचे पाय पा.
काय का अरे बाबा, ए हे बघ, मी काय लय नखरा करून नाही येईल. माझी परिस्थिती राहायची ना ती दाखल तुला. त्याला कधीच नव्हतं आता त्याला बायको कोणी देत नाही ना, त्याला पाय सफारी घातलाय, भाड्याने आणलाय तो,
हा
हो, तुम्हाला 7-12 दाखवू का?
भाड्यानं.
हो हो
है ना,
मग
हा हा
हो, 7-12 दाखवतो मी तुम्हाला.
अगं बाई, ते पाहुणं चांगलं आहे.
7-12 दाखवतो तुम्हाला लगेच मोबाईल मध्ये तुम्हाला 7
हा
भाड्याने आणेल त्याला तो.
इंग्लिश समजते का तुम्हाला पाहुणे?
आणि तो मध्ये त्याचे कपडे कसे?
मला काच काय इंग्लिश समज.
हा
तुम्हाला 7-12 माझी जमीन दाखवतो. 10 एकर जमीन आहे, मोबाईलचा टावर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल आता.
हा लोकांनी जा किती उतारे
मग आता पाय
हा, तुम्ही आता भरोसा कोणावर ठेवायचा
तोच ठरव आता.
तुला काय करायचं ते पाय आता पकुळा बाई.
मला तर यांच्याकडं,
आणि हा काही बी आरोप करू राहिला माझ्यावर.
हा
मग यांच्याकडे ध्यान जास्त हे नाही वाटत मला.
मला ते हेच पाहुणं थोडं आसामीच वाटत, चांगलं वाटत हे फक्त.
सांगा आता
दादा जे दिसतं ते नसतं.
तुम्ही ना. हो जाऊ बा, खोटं वाटेल तुम्हाला.
हा
माली बिल्डिंग पा केवढी आहे. जागा तुम्हीच पहा जरा ही बिल्डिंग पहा. हा पहा आता तुम्हीच पहा.
आयला बाई, हा पाहुणा चांगला वाटत रे बाई.
खोटं आहे का हे?
दादा
आज किती
हो पाहुणे, अरे पेपर मधली जाहिरात दाखवू राहिला तो. नाशिक रोडची जाहिरात आहे बिल्डिंगची.
दुसऱ्याचे आहे दादा ते. हे हे पहा Nashik road railway station.
किती कोटीची बिल्डिंग आहे ही सांगा. हा तिला बॅग घेतली.
Nashik road railway station आहे काय धडधडीत नाही तर बघा ना.
अहो तिला बॅग घेतली.
हा हा का?
घेतली का अशी?
हा
ही जाहिरात पेपर मध्ये आज आलेली.
तिचा तिचा उतारा कुठे?
याला काय कळत केलं काय
ए ए तोंड
हा
उतारा काढावा लागणार
सांभाळून बोलवा का,
तुम्ही घेतला ना?
नगरपालिकेचा उतारा काढू.
हा आयला आता काय बोलावं?
केळं बिळ नको करू, तोंड सांभाळून बोल.
हा म्हणजे
हो तुम्ही पाहुण्याचा अपमान करू आमच्या इथं आलेला म्हणजे.
मग सगळ्यात महत्वाचं मुलीला मी पटलेलो आहे बस.
या
हा
कोणला
हो
हा
तुझ्या हातात का तुला सांगतोय चाटूनच काढेल आता जर बोलला तर.
मुलीला महत्व द्या तुम्ही. हा मुलीला मी पटलेलो आहे.
तिलाही ठेवणार नाही, तुला ठेवणार नाही.
आयला
काय ठेवणार तू
हा
मला पाहुणे हे पटलंय बाई.
भेट रस्त्याने.
चाटूनच काढेल.
हा
दादा त्याला बोलायची अक्कल नाही, कसं बोल राहिलं पाहुण्या संग.
हा
आता शेवट चालूच राहत.
उद्या येतो मी नगरतुलला.
बिल्डिंग पाहिली का आली?
मग
हा, काय काय कमी सांगा. येईल का
मग आता
अहो पण तुम्हाला माणूस की नाही, तुम्ही समोरच्या माणसाचा अपमान करायला काय?
बिल्डिंगच्या खाली बाईक? काय बरोबर आहे ना मग?
हा काय आलं
तुम्ही काय दोन दोन बोलाय मग?
अरे बाई ऐक,
म्हणजे?
पाय केवढे मोठा मामला होय
ते खरं राहत ना ते रेकूनच सांगत
हा
मग.
बरोबर.
हा
या ना बायको मारली,
हा
हो पाहुणे काय पुरावा आहे? तुम्ही बी म्हणून राहिले का मारली म्हणून?
मग आता उद्या तुला जर काही कमी जास्त झालं
तुम्हाला
दादा ते मा नशीब माय संग.
मग असं म्हणते का?
हा मला हेच पटले.
मग काय करायचं?
मला रोज हॉटेलमध्ये नाही ना जेवायला.
नक्की नक्की 200 रुपये आपल्याला रोज भेटतो टावरचा.
अगं तुला रोज ये बनाना येईल बी.
हा
मग आता
तुम्ही बोलत नका.
अरे आवडे,
सगळे पुरावा आहे माझ्याकडे.
काय करायचं मग?
त्याच्याकडे काय पुरावा आहे?
अगं आवडे खाऊन दिवस काढितोय, पावडे खाऊन दिवस काढितोय.
मग आता सध्या कोण नाही ना त्यांच्याकडे फिरायला, कोणाला नेईन?
खोट आहे.
मी गेले आम्ही दोघं जाऊ फिरायला.
हा का?
हा
तुला पाहिलं तर आहेच रताळ गाजर.
मग आता
तुला स्वयंपाकाचा कटाळा आला ना तर आपण हॉटेलमध्ये जरी जेवलो ना,
हा
हा तिकडेच झोपायचं, घर नाही दार नाही याला.
हॉटेलमध्ये 100 रुपयाला राईस प्लेट भेटतात आणि 200 रुपये रोज भेटतो टावरचा. नुसता टावरचा 200 रुपये रोज भेटतो.
हा
घर आहे ना?
घर आहे मस्त बंगला आहे.
हा बस झालं.
बस बस तो.
लहान घर लागत आपल्याला, मोठं नको.
तुम्ही मायले का या मातुर ठाणला, मी पत्ता देतो तुम्हाला.
हा
हम्म.
हा आणि हे बी करतो त्याने याचा वाला बी पाहा तुम्ही एकदम.
बर,
नाही त्या विषय संपला आता.
हा मग ठीक आहे,
हा आम्ही येतो.
मग
ठीक आहे, मला फोन करा आणि लग्नाची तारीख फिक्स करून टाका.
हो लाज वाटत आहे, पोर तुमच्या पुढे चालली. हा तुम्ही काढली पोर.
आता काय करणार आहे? आजचा काळच तो आहे,
पाहुणे पुरीच्या मनाला महत्व द्या.
हा
पुरीला पटन तेच होय ना शेवट
पहिला
हा
आता.
माझ्या दादानाच केलं होतं,
हा
हा
आता मी ठरवणार आहे.
हा
आता त्याच्यामुळं ते अपेक्षा
चांगली गोष्ट आहे, एकदम लाखात एक
जायचं रेल्वेच्या रुळाखाली
आला
दादाने ठरवलं ते गेलं.
5 दिवसात निरोप येईल तवाला, जरात राहू दे.
नाही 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 आता शेवट पुरीच्याच मनाने घ्यायला लागेल ना
हे असं
नाही नाही 5व्या
मला.
ठीक आहे ठीक आहे
दिवशी जर नाही निरोप आला ना तर पैल लावा का
हा
तुम्ही
बाबराव काय म्हणत होते.
काय बोला ते, काय बाबरा तुम्ही बोला ते?
हा परत कातळा सुद्धा हातात येणार नाही रेल्वेच्या रुळावर.
हा का? बर
पाहुणे चला तुम्ही
हा
ठीक आहे ठीक आहे.
या घरात चहा पाणी करू आपण.
हम्म.
बर,
नाही नाही ते हातात पैसे द्यावे लागतात ना.
हा मग
पा
नाही घे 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 ना, त्याला भाड्याने आणि ड्रेस पाहून घे.
तुला देता आले का तुला?
कोणला मला नाही द्यायचे,
चला आप पाहुणे
हा
मला नाही द्यायचे.
चला
निघतो आम्ही, चहा पाणी नका आता नंतर.
हो, या.
का?
चहा पाणी घ्या ना.
नाही नका.
ए बाई चहा पाणी कर पाहुणेला,
हा चला या मध्ये या
बरं ठीक आहे.
जा मध्ये जा.
मध्ये मला बोलवलं, मध्ये मला बोलवलं ना. ओ गडी आहे का तुमच्याकडे? या ना दाखव. मध्ये मला बोलवलं 200 रुपये मी दिले, चालला मध्ये. ठीक आहे पाहुणे या.
दादा, या मध्ये.
बरं आलो आलो. राम
आणि असे डबल डबल फोन नका करायचं पाहुणे.
नाही आता आता फिक्स झालं ना आपलं, आता
अहो म्हणलं आता
हा
कशाला बस चहा पाणी करू आपण.
बर बर बर.
बसा खाटा बसा.
हा, हे कस काय आले मध्ये? का?
याला तुम्ही बाहेर काढा. काढा बाहेर तुम्ही. तुम्ही गतडीतून बाहेर काढा.
अहो.
तुम्ही आलेच कशाला मधी?
मी कोण?
इकडून नाही रस्ता, तिकडून
खिडकीतून
इकून डबल दरवाजा नाही, निघा बाहेर तुम्ही.
तिकडून. तिकडून निघा बाहेर.
तुमचं जा तिकडे, वा तुम्ही.
दादा, लांब द्या काढून.
जा तुम्ही तिकडे. हा, बेकार चोट.
भाड्यानं कपडे घालून येतात आणि दुसऱ्याला काही शिकित म्हणे.
परत सांगतो, मला बायको द्या.
या दादा, या मध्ये.
हा?
मला तुम्ही टोपी टाळी टाकून आणि द्या वाटेला लग्नाची तारीख धरून.
हा. चल बाई.
हा.
टुपी टावेल आहे का आपल्या घरात?
आहे ना दादा.
पाहुण्याला टाकून देऊ आता.
बर बर.
म्हणजे पाहुणे वाट लागतील.